जगात वेगवेगळ्या जासूसांची म्हणजेच गुप्तहेरांची नावं प्रसिद्ध आहेत, पण भारताच्या एका गुप्तहेराची गोष्ट खूप गाजली, कारण त्याने फक्त भारतालाच महत्वाची माहिती पुरवली नाही तर पाकिस्तानात राहून तिथल्या सेनेत मेजर म्हणून काम केलं. त्यांनी भारतातच नाही तर बरीच वर्ष पाकिस्तानमध्ये राहून पाकिस्तानात घडणाऱ्या अनेक महत्वाच्या गोष्टींची माहिती भारताला दिली. आता हे ऐकून तुमची सुद्धा उत्सुकता वाढली असेल ना की असा कोण जासूस होता ज्यानं पाकिस्तानात राहून हे सगळं केलं? तर त्याचं नाव आहे रवींद्र कौशिक. रवींद्र कौशिकला भारताचा सर्वात मोठा गुप्तहेर मानलं जातं. त्यांना ब्लॅक टायगर असं सुद्धा म्हटलं जातं. ते इतके धोकादायक होते की पाकिस्तानच्या सेनेत ते मेजर पदापर्यंत पोहोचले होते आणि त्यांच्यामुळे भारताच्या लाखो जवानांचे जीव सुद्धा वाचले होते. आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण याच खास गुप्तहेराबद्दल अधिक जाणून घेणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पण त्याआधी तुम्ही चॅनलवर नवे असाल तर आधी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला सुद्धा अजिबात विसरू नका. नमस्कार, मी शुभांगी, कॅमेरा मागे आहे प्रफुल्ल शिंदे आणि तुम्ही पाहत आहात Gheun Taak. साल 1983 साली रॉचा एक एजंट पाकिस्तानमध्ये पोहोचतो, पण पाकिस्तानच्या खुफिया एजन्सी ISI ला त्याचा पत्ता लागतो आणि याची भनक लागल्यावर ते त्या रॉ एजंटला पकडतात. त्यानंतर त्या एजंटची चौकशी केली जाते, त्याच्यावर अत्याचार केले जातात, त्याला इतकं टॉर्चर केलं जातं की शेवटी तो पूर्णतः तुटतो. पण त्यानंतर पाकिस्तानी एजंट्सना तो जी माहिती देतो ते ऐकून पाकिस्तानच्या पायाखालची जमीन सरकते. तो सांगतो की पाकिस्तानमध्ये एका मोठ्या पदावर असलेला मेजर कोणी पाकिस्तानी मेजर नाही तर रॉचा एक खुफिया एजंट आहे. हा गुप्तहेर कोण होता जो पाकिस्तानच्या नाकाखाली मेजर बनून बसला होता आणि पाकिस्तानची गुप्त माहिती रॉला देत होता? त्याचं नाव होतं ब्लॅक टायगर रवींद्र कौशिक. अखेर हा रवींद्र कौशिक उर्फ the black tiger होता तरी कोण, यावर आता सविस्तर बोलूयात. 1952 साली राजस्थानच्या श्री गंगानगरमध्ये एक हिंदू पंडिताच्या घरी जन्मलेला भारताचा ब्लॅक टायगर, ज्याचं नाव ठेवलं होतं रवींद्र. रवींद्रला अभिनय करण्याची प्रचंड आवड होती. थिएटरच्या छंदामुळे ते एक थिएटर कलाकार सुद्धा बनले. त्यांना कधी स्वप्नात सुद्धा वाटलं नसेल की त्या मंचावरच्या ह्या नाटकीयतेमुळे त्यांना राष्ट्रीय गुप्तचर एजन्सीच्या नजरेत आणून ठेवलं जाईल. एकदा ते लखनौमध्ये थिएटरचा कार्यक्रम करत होते आणि तेव्हा भारतीय गुप्तचर एजन्सी रॉच्या अधिकाऱ्यांची नजर त्यांच्यावर पडली. त्या अधिकाऱ्यांना त्यांच्यात एक गुप्तहेर बनण्याची क्षमता दिसली आणि म्हणून त्यांनी रवींद्र कौशिक यांना भेटून त्यांच्यासमोर गुप्तहेर बनून पाकिस्तानमध्ये जाण्याचा प्रस्ताव ठेवला, जो रवींद्रने अगदी ताबडतोब स्वीकारला सुद्धा. आणि इथून सुरू झाला एका कलाकाराचा raw agent बनण्याचा प्रवास. नंतर रॉने त्यांना प्रशिक्षण देणं सुरू केलं. ब्लॅक टायगर रवींद्र कौशिकनं पाकिस्तानमध्ये जाण्याच्या आधी दिल्लीमध्ये सुमारे 2 वर्ष प्रशिक्षण घेतलं. पाकिस्तानमध्ये कोणाच्याही नजरेत न येण्यासाठी त्यांना एका पाकिस्तानी नागरिकासारखं बनवलं. 1975 मध्ये प्रशिक्षण संपल्यानंतर 23 वर्षांच्या रवींद्रला पाकिस्तानात पाठवण्यात आलं आणि पाकिस्तानात त्यांचं नाव बदलून नबी अहमद शकीर ठेवलं. रवींद्र कौशिक गंगानगरचे होते, त्यामुळे त्यांना पंजाबी चांगलीच बोलता येत होती आणि पाकिस्तानच्या बहुतेक भागांमध्ये पंजाबीच बोलले जाते, त्यामुळे त्यांना पाकिस्तानात समावेश होण्यास जास्त अडचण आली नाही.
आपल्या प्रशिक्षणाच्या दरम्यान ब्लॅक टायगर ravindra kaushik यांनी एका मुस्लिम व्यक्तीची संस्कृती, विचारधारा आणि व्यक्तिमत्व पूर्णपणे समजून घेण्यासाठी उर्दू शिकली आणि इस्लामी शास्त्रांचा अभ्यास सुद्धा केला. एवढंच नाही तर त्यांचा खतना सुद्धा करण्यात आला. त्यानंतर भारतीय पुस्तकांमध्ये त्यांचे रेकॉर्ड नष्ट करून त्यांना एका नवीन ओळखीसह पाकिस्तानच्या मिशनवर पाठवण्यात आलं. रवींद्र कौशिक कायद्यातील विद्यार्थी नबी अहमद शकीर बनले, ज्यांनी कराची विद्यापीठातून LLB पूर्ण केलं आणि पाकिस्तानच्या लष्करात एक कमिशनर म्हणून सामील झाले. त्यांच्या प्रतिभेमुळे त्यांना लष्करात मेजर बनवण्यात आले आणि त्यानंतर त्यांनी विवाह सुद्धा केला. पाकिस्तानच्या सेनेत काम करत असताना नबी अहमद यांनी 1979 ते 1983 दरम्यान भारतीय संरक्षण दलांना अमूल्य अशी माहिती पाठवली, जी भारतासाठी खूप उपयुक्त होती. त्यांच्या चांगल्या कामामुळे त्यांना त्यावेळच्या पंतप्रधान इंदिरा गांधींनी the black tiger या उपाधीनं सन्मानित करण्यात आलं. एकीकडे त्यांचं काम जोरदार सुरू होतं तर दुसरीकडे एक संकट त्यांची वाट पाहत होतं आणि ते संकट येण्याचा काळ होता 1983 साल. दुसरा एक भारतीय गुप्तहेर इनायत मसिहा मेजर नबी अहमद शाकीर यांच्याशी संपर्क साधण्यासाठी पाकिस्तानमध्ये पाठवला गेला होता. पाकिस्तानी अधिकाऱ्यांनी त्यांचा मुखवटा फाडला आणि त्यांना तोपर्यंत त्रास दिला गेला जोपर्यंत तो त्यांच्या मिशनची माहिती त्यांना देत नाही. त्यावेळेस पकडल्या जाण्याच्या भीतीनं ब्लॅक टायगर रवींद्र कौशिकनं तिथून पळण्याचा प्रयत्न केला, पण रॉला त्यांना काहीही मदत करू आली नाही, कारण पाकिस्तानी गुप्त एजन्सी ISI रॉच्या या योजनेबद्दल सर्व काही माहिती घेऊन आली होती. तेव्हा पाकिस्तानी अधिकाऱ्यांनी ब्लॅक टायगर रवींद्र कौशिकला अटक केली आणि सियालकोटच्या एका चौकशी केंद्रात त्यांचा 2 वर्ष प्रचंड छळ केला आणि तरीही त्यांनी भारताबद्दल कोणतीही माहिती देण्यास नकार केला. 1985 साली त्याला मृत्यूदंड सुनावण्यात आला, पण नंतर उच्च न्यायालयानं त्यांची शिक्षा आजीवन कारावासमध्ये बदलली. रवींद्र कौशिक यांनी पुढील 16 वर्ष मियावाली आणि सियालकोटच्या जेलमध्ये व्यतीत केली. कालांतराने पाकिस्तानमधील जेलांमध्ये जे खराब स्थिती आहे त्याच्यामुळे त्यांना अस्थमा आणि टीबी सारख्या घातक रोगांनी जखडलं. या रोगांमुळे नोव्हेंबर 2001 मध्ये केंद्रीय जेल मियावाली पाकिस्तानमध्ये the black tiger ravindra kaushik यांचा मृत्यू झाला. त्यांना न्यू सेंट्रल जेलमध्येच दफन करण्यात आलं. 2002 मध्ये टेलिग्राफच्या एका रिपोर्टनुसार रवींद्र कौशिकच्या कुटुंबानं सांगितलं की त्यांना भारत सरकारकडून मान्यता देण्यात आली नव्हती. भारतासाठी गुप्तचर म्हणून काम करणाऱ्यांचं आयुष्य हे असंच असतं. एकीकडे कायम त्यांच्यावर मृत्यूची टांगती तलवार असते, तर दुसरीकडे देशाची सेवा करत असताना जर दुर्दैवानं त्यांना पकडलं गेलं तर ना देश त्यांना मदत करू शकतो ना त्यांना स्वीकारू शकतो आणि शेवटी त्यांचा त्याच देशात मृत्यू होतो आणि त्याला आपल्या देशाच्या मातीत दफन करण्याचा सुद्धा नशिबात उरत नाही. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की लिहा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करायला अजिबात विसरू नका. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.